बाळा खेळ खेळ, बाळा खेळ खेळा खेळा.
मंगला मावशी, काय चाललंय?
अगं बाया, साहेब आला वय, या या या, पाणी बिणी देऊ का?
पाणी बिणी काय नको.
हो साहेब, छत्री करते.
नाही, चहा वगैरे काय नको. पगार झालता म्हटलं जाता तर पगार देऊया. काय डाळ नीट करायला चालली होय?
हो.
ही पगार आला का?
आला आला.
हा. ही काय नात आहे होय?
हा, ही नाथ आहे.
अरे अरे, लय लहान आहे.
काय करायचं साहेब, अनाथ आहे बाळ, त्याला तिचा आई वडील नाही तर म्हणून सांभाळते या.
बरं मंगला मावशी, तुला तर माहित आहे मला मुलबाळ काय नाही.
हो.
माझ्या डोक्यात आल्या की जी तुझी नात आहे ना, तिला मी नेऊन सांभाळतो.
हा, अहो तुम्ही एवढ्या मोठ्या घरातलं साहेब, माझी नात कशी तुमच्या घरात आता?
मंगला मावशी, तू काय तिचं टेन्शन घेऊ नको. ती पोरगी एकदा माझ्या घरात आली नाही, तिला कसं सांभाळायचं आणि काय करायचं मी बघतो. हा, टेन्शन घेऊ नको. जाऊ का मी?
हा हा.
मग उद्या लवकर ये.
हो हो या. प्रीती, ए प्रीती, प्रीती.
राम राम अप्पा.
रामा, अरे कालपासून इथंच पडले का?
हं. नाही नाही अप्पा, उचलणारच होतो मी, पण काल जरा बायकोचा फोन आला, म्हस येली म्हणून, आणि त्या फोनच्या गडबडीत ही राहूनच गेलं. मी आत्ता आलोय, सगळं व्यवस्थित उचलून ठेवतो आणि साफसफाई करू का?
बरं एक काम कर, घरात पसारा पडलाय ते व्यवस्थित लाव. हा.
घेतो की करून.
हा, पोरला घेऊन आलाय आज?
आलाय आज माझ्याबरोबर.
त्याला काही शाळा नाही?
अहो, कशा शाळेत जात नाही काय नाही.
अरे म्हणजे शाळेत पाठवाय नको का त्याला?
काय करू आप्पा, सगळी शाळेत जा म्हणून सांगून दमली, पोरग शाळेत जायचं नाव म्हण काढ ना.
अरे असं चालतं का रे शाळा न शिकून? अरे तुझ्यासारखं असेच हमाली करायला लागेल. हा, ए तुला कळत नाही रे शाळेत जायचं.
ए बघ आप्पा काय म्हणतात ते तर जरा डोक्यात घे, आपल्यापेक्षा मोठी माणसं आहेत ती, ऐक जरा त्यांचं.
रामा, घरात तेवढा पसारा पडलाय ना, सगळा आवरून घे.
हा. हा.
हा, मी निघालो मिटिंगला.
हा घेतो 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 घेतो.
मोठी माणसं येणार राहती घरात, स्वच्छता सगळं कर.
बर. करतो करतो करतो.
हा, आणि ते मंगला मावशी आले नाही त्या?
नाही येतील आता, तरी पण मी फोन करून बोलवून घेतो.
फोन करून बोलवून घे, कामं पडले ते घरात.
घेतो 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 घेतो.
येऊ का?
या या. बरं तू तिकडं बघ, मी जरा इकडं करतो.
राख्या एकच दिसते सांग मला भाऊ.
अरे सान्या शेवट दिसतोय की रे तू.
बरं तुला बघ कसं दिसते.
बघू बरं कसा आहे.
लागा हिरो दिसतोय लागा.
हा? अरे आपण हिरोच आहे. अरे सर सर आप्पा आला, आप्पा आला. आप्पा नमस्ते.
आप्पा नमस्ते.
ते ना वा, काल पवार साहेबानं अहो आपला ट्रॅक्टर धरला, अहो टाकलं की तुमचं नाव त्या बशी लगेच चावी हातात आणून दिली माझ्या. आपल्या नावाची हवा आहे बरं का गावात.
हवा जरा तुमची कमीच ठेवा. हा, वातावरण तयार झाले गावात, आलं का लक्षात? ए सान्या काय?
हो आप्पा.
हो हो आप्पा.
अरे हो हो, नुसतं मान हलवू नका. साहेब येणार राहती. हा, त्यांचं नाश्ता पाण्याचं बघा जरा. मी रामाला सांगितलं या. हा, आणि ती गाडीत तेल टाकले काय?
अहो सकाळीच फुल केल्या गाडी, सकाळीच तुम्ही जाणार आहे म्हणूनच फुल केली.
हा, बर बर ठीक आहे. जरा लक्ष ठेवा रे बंगल्यावर.
बर बर हा
हा, येतोच.
चले जरा बंगल्यात बघूया की इकडं कुठं.
काय या पोराने केलं? छोटे मडके तुम्ही आज जाओ, तुम्ही आज जाओ. कुठं हरामखोरा, आपली लायकी काय? आपण गरीब माणसं, एवढ्या मोठ्या माणसांच्या पोरीच्या हातात धरून बसतोय, तुला कळत नाही का? हा? हा? काय कळत ना चांगले? अरे जगायचं का मरायचं आम्ही? तू मला सांग, एवढ्या मोठ्या माणसाच्या तू घरात शिराय बघायला लागलायस, माणसं मारून टाकलेलं बॉडी कळत नाही की रे तुला? एकुलता एक आहेस म्हणून तुझं काय काय सण करू दे रे. जग कुठं जाऊन मरू जीव बिव देऊ का रे? ते तर सांग रे मला. लक्ष द्या पोरी ना, लक्ष लक्ष. चल बाय, पुन्हा जर तू वाड्याकडे दिसलास तर बघ. हा, काय करावं ह्या पोराला? ज्या साहेबाच्या घरात तुम्ही काम करतोय त्याच साहेबाच्या पोरीच्या नादाला लागलाय, प्रेम करायला चाललाय. ह्याच्या बाण कधी कुणावर केलं नाही. हा, ही बुद्धी तर मालकाला सुचली कसं केलं? काय रे देवा, कुठं फेडू? हे जर मालकाला कळलं तर माझं काय होईल, माझ्या घराण्याचं काय? त्यांची कुवत कुठं, आमची कुवत कुठं? आम्ही पालव पाचळ्याप्रमाणे आम्हाला उडवून टाकतील. काय करू देवा?
ती आली बघ, जाऊ का मी?
बरोबर.
बोल.
काय झालं ग?
काय नाही.
सांग की काय झालं. अगं काय झालं ग प्रीती? इकडे बघ की, बोल की.
मला नाही बोलायचं.
हे प्रीती, का ग रागवल्यास माझ्यावर?
काय नाही.
सांग की काय झालंय.
मला नाही बोलायचं. मी काल तुला व्हिडिओ गेम खेळायला बोलवलं, तू का आला नाहीस?
अगं बापू मला सारखं होते ती, सारखं म्हणते अभ्यास कर. ज्यावेळी आपल्या तिथं दोघांना बघितलं ना, सारखं आपल्या दोघांना डोळ ठेवून आहे तिथं. मी काय करू मग?
आज तर येणार ना खेळायला?
होय होय.
चल जाऊया मग.
हा.
काय झालं बेटा?
त्या राखायला सांगा ना माझी गाडी धुवून द्यायला. त्यानं काल माझी गाडी नाही धुवून दिली.
धुवून दिल नाही? राखा, ए राखा.
बोला की आप्पा.
अरे काय तू हिची गाडी धुवून दिली नाही काल?
अहो आप्पा, कारखान्यावर नाशिकची टोळ नाही का, त्यांना चहा नाश्ता द्यायला गेलो तुम्ही.
होय का? काम जरा वेळच्या वेळ करत जावा, लक्षात ठेवून. हा, आणि तेवढी गाडी धुवून घे, लक्ष ठेव बाळा. सांगितलं मी त्याला गाडी धुवायला. हा, आणि जरा स्टडीवर वर लक्ष दे, अभ्यास कर. हा, येऊ का मी? हा.
Bye dad.
सनी आणि राका, आपल्याला आता एक असा व्यवसाय करायचा आहे की त्यातनं आपल्याला पैसे मिळणार. आलं का लक्षात? आणि त्यासाठी मी एक प्लॅन केला आहे. प्लॅन दावतो तुम्हाला. हा प्लॅन दिसतोय ना, प्लॅन. हा प्लॅन जरी दोन नंबरचा असला ना तर यातून पैसा अफाट आहे, अफाट.
अहो आप्पा, तो प्लॅन तरी काय आहे सांगा तरी.
प्लॅन काय? ड्रग्स आणि मफिन. कधी ऐकले का? तोच व्यवसाय चालू करायचा आहे आणि त्याच्यातून आपल्याला अफाट पैसा मिळणार. लक्षात येतं ना तुमच्या? प्लॅन जरी दोन नंबरचा असला तरी पैसे भरपूर आहे ते.
आप्पा, हे जर आपण इथं चालू केलं तर आमच्यासारख्या तरुण पिढीचं काय?
अरे काय म्हणजे, अरे तरुण पिढीला तर सवय लावायची आहे आणि त्यांच्यापासून तर आपल्याला फायदा आहे, त्यांच्यापासून पैसे मिळणार आहेत आपल्याला. असं का करायला लागलाय तुम्ही? अरे चालू करूया ना, दोन नंबर पैसा छापूया.
अहो आप्पा, आपल्या आजूबाजूला किती तर गाव आहेत, त्यांचं काय व्यसनाच्या आड जातील सगळी पोरं.
अरे जाऊ दे, अरे गेलीच पाहिजे ती. आपण त्यांचा का विचार करायचा? आपल्याला तर पैसे मिळाले पाहिजेत. आपण नाही विचार करायचा कुणी, आपण फक्त याचा विचार करायचा, पैशाचा. आलं का देणार?
बरं आप्पा, ते जाऊ द्या, आता पुढं करायचं तरी काय?
अरे करायचं काय म्हणजे, अरे आपल्याला भली मोठी ड्रग्स कंपनी काढायची आहे. ड्रग्स कंपनी येतंय का ध्यानात? आणि त्याच्यासाठी आपल्याला अशी दोन माणसं पाहिजे ती.
ती या जगाच्या पाठीवर काम करतील. आहेत का अशी कोण दोन माणसं?
अहो आप्पा, दोन माणसं आहेत, बल्ली आणि डॅनी.
हा, बल्ली आणि डॅनी राहत्यात पंजाबला, पण वर्ल्ड वाईड कनेक्शन आहे त्यांचं. आपल्याला इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट सगळं करून देते.
आपल्याला अशीच दोघं पाहिजे. पटकन त्यांना बोलवून घ्या. काम फत्ते करायचं आहे, ध्यानात ठेवा. मी चाल काय
पण आपण जे दोन पोरं बोलवणार आहे ते काम आपलं शंभर टक्के.
झालंच पाहिजे.
हो माय गॉड, माझं डॅड असं करतील? ड्रग्स मफिन तेव्हा.
अहो आप्पा, आप्पा, छोटे मालकीन, अहो त्यांनी सगळं ऐकलं नसेल ना?
शिट.
आता हो आप्पा, आता काय करायचं?
अरे देवा, जे घडायला नको होतं तेच घडलं. राखा, सनी, तुम्ही जावा आता, मी बघतो काय करायचं ते. Shit, damn it. पोरीन तर बघितलं, सगळं ऐकलं, भांड तर फुटणार.
हाँ बल्ली, मैं राका बात कर रहा हूँ. हाँ, तुमको बताया था ना मैंने. हाँ, रुको, मेरे मालिक जी बात करेंगे. नहीं नहीं, उनसे ही बात कीजिए. हाँ, रुको. बल्ली.
बल्ली, सत श्री अकाल पाजी, महाराष्ट्र से अप्पा बात कर रहा हूँ. हाँ, जो बोला ना उसने, वो अपने को करने का है. हाँ, मैं प्लान तैयार है मेरे पास, मेरा आदमी पूरा प्लान बता देगा. हाँ, काम करने का है. ठीक है.
बरं आप्पा, त्या दिवशी छोट्या मालकीने सगळं ऐकलं, त्यांनी जर भांड फोडलं तर काय करायचं?
शिट. एक काम करा, मारून टाका.
काय, मालकनीला मारायचं?
अहो आप्पा, ती तुमची मुलगी आहे ना, असं का करताय तुम्ही?
ए येड्यानो, मुलगी असली म्हणून काय झालं? धंद्यात काय मुलगी बिलगी नसते.
छोट्या मालकीने डबल ऐकलं.
अरे बघताय काय? अरे मारा तिला. अरे पळाली ती. ए प्रीती, ए प्रीती, थांब. मी तुला आता सोडणार नाही. माझ्या धंद्यासाठी मी काही करणार.
काय झालं ग? काय झालं? हो आपण उतरा लवकर, म्हणजे आपण उतरा लवकर. तुझा पोरगा मेला.
मॅडम थांबा.
रवी थांब. सनी, आपल्याला दोघं गाव ना ते कुठं पावर कमी पडते हा?
राखा, ते आपल्या दोघांना गाव ना ते, आता आपल्याला त्यांना सोडायचं नाही, आता तोडायचं आहे. चल लवकर.
प्रतीक उतर ना पटकन.
मला नाही येत उतरायला रवी, कसं उतरू मी?
अगं ये ना खाली, मार वर उडी. कुठे गेली ते?
अरे इथंच होती की आत्ता.
कोण गे कोण गे ते या.